चतुर्दशी सहा सप्टेंबर रोजी आली आहे. या दिवशी अनंत अनंत चतुर्दशीचं अनंत व्रत हे केलं जातं. आता हे व्रत प्रत्येकाने केलं पाहिजे. बघा, अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि जो कधी संपणार नाही, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. आता अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला फक्त वर्षातनं एकदा करता येतं. गणपती विसर्जनाच्या दिवशी हे व्रत केलं जातं. ह्या व्रतामध्ये अनंत धागा आणून त्याला चौदा गाठी देऊन भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा, काही सेवा करून हा धागा हातात बांधला जातो. आता हा धागा हातात का बांधायचा? तर आपलं संरक्षण व्हावं, आपल्या घरातील व्यक्तींचं संरक्षण व्हावं म्हणून हा धागा हातात बांधला जातो. हे रक्षासूत्राचं काम करत असतं. या अनंत चतुर्दशी व्रताच्या दिवशी तुम्ही हा धागा बांधायचा आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही हा धागा विसर्जित करून पुन्हा दुसरा धागा बांधायचा आहे. आता अनंत चतुर्दशी व्रत याच्यात ज्याला उपवास करायचा आहे त्यांनी अवश्य उपवास करायचा आहे, परंतु ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी फक्त पूजा मांडणी करून हे व्रत केलं तरी चालणार आहे. पूजा मांडणी कशी करायची आपण आता पाहणार आहोतच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्रतामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. पूजेमध्ये तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे, फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू यांचे पाय चेपताना फोटो असेल तर तो ठेवू शकतात. तुमच्याकडे जर का यातला कुठलाच फोटो नसेल तर तुम्ही सत्यनारायण भगवानाचा फोटो ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीची ठेवून पूजा करू शकतात. पूजा विधी अगदी सोपा आहे. ही पूजा मांडणी, ही पूजा तुम्ही सकाळी करू शकतात. ज्यांना सकाळी शक्य नाही त्यांनी संध्याकाळी ही पूजा केली तरी चालेल. आपल्याला काही सेवा करायची आहे.